Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे साडेआठ झालेले आहेत. माझी तब्येत जरा बरोबर नाही आहे. आमचे मिस्टर पण आलेले आहेत, मुंबईला गेले होते, तर त्याच्यामुळे आता दवाखान्यात जायचं आहे आम्हाला. काल उलट्या झाल्या मला खूप, म्हणजे खूपच त्रास झाला आणि माहीत नाही कशामुळं लाल उलट्या झाल्या, त्याच्यामुळे जायचे दवाखान्यामध्ये. रात्रीपासून तब्येत बरोबरच नाही आहे आणि काही खाल्लेलं पण नाही आहे, त्याच्यामुळे पोटात अजूनच कसतरी व्हायले. म्हणून आता पटकन स्वयंपाक वगैरे करायचं आहे, आंघोळ करायची आणि जायचं आहे लगेचच. इथे घेतलेलं आहे मी दूध, आमच्या मिस्टरांना चहा आणि बिस्किट. घ्या चला.
नाही झालं, नीट नीट कटीत.
ओके. नाही मला नको बिस्किट. बिस्किटानं मला जास्तच आणखीन मळमळ होत आहे, मग बिस्किट नाही, मी बटर खाणार आहे. पाणी पण तापले आता इकडं आंघोळ करण्यासाठी. पटकन आंघोळ करते आणि स्वयंपाक करते आणि निघतो आम्ही लगेच. तर आंघोळ करून आलेली आहे मी आता. आमच्या मिस्टरांना ठेवले दुसरं आता आंघोळीला पाणी आणि एकीकडं डाळ टाकली शिजायला, इकडं पाणी ठेवलंय. उठा चला, पाणी तापले. आता पटकन चपात्याचं पीठ मळते आणि दुधी भोपळा एक आहे त्याची एक भाजी करायची आहे आणि भात. झालेला आहे माझा स्वयंपाक, घेतलेला आहे आम्ही जेवायला. आमचे मिस्टर बसले तर माझा स्टोल घेऊन एवढा चांगला, ते का तुमच्यासाठी नाही, अंगावर घ्यायला.
मग काय साठी तर मीच घेतलाय.
काय झालं मग तुम्ही घेतले तर? तुम्ही घेणार नाही तर कोण घेणार मग?
हम्म मग काय?
इकडे केलेली आहे तिखट डाळ, सपक डाळ, भात, भाकर, चपाती आणि कांदा वगैरे. करतो आम्ही आता जेवण. इकडून पण पुसा. ऐ मिस्टर, ऐकू तरी येतंय का? अय मिस्टर, किती मन लावून पुसायले तर गाडी आवाज दिलेल्या माणसांना सुद्धा कळ नाही आणला. इकडून पण पुसा, इकडून पण पुसा, आमच्या पण बाजूकडून. तर आता जायचंय आम्हाला दवाखान्यामध्ये. गोळ्या पण ज्या आहेत त्या चेंज करायच्यात, कारण त्या थोड्याशा खराब निघलेल्या आहेत गोळ्या, त्याच्यामुळे पण. आणि मला जे मळमळ व्हायला होतं, उलट्या व्हायला होत्या, त्याच्यासाठी पण जायचंय.
कोई और देखे तो जलता है दिल,
आता प्यायचा आहे आम्हाला रस. अय मैसू छान आहे. घ्या चहा. मसाल्याशिवाय जमत नाही म्हणा आम्हाला. तर दवाखान्यातून आम्ही घरी आलो. डॉक्टरांनी फक्त गोळ्या वगैरे चेंज करून दिल्या आणि बाकी काही नाही, फक्त गोळ्या तेवढ्या चेंज करून दिल्या. घरी आल्याच्या नंतर थोडासा आराम केला आणि आता म्हणलं व्हिडिओचा एंड करावा, कारण संध्याकाळचा आणखी स्वयंपाक करायचा राहिलेला आहे माझा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.